नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यातील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. त्यातील सराव संच 3.3 यातील उदाहरणं आपण आता सोडवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये पहिला प्रश्न बघा काय आहे. आकृतीमध्ये केंद्र सी असलेल्या वर्तुळावर जी, डी, ई आणि एफ हे बिंदू आहेत. कोन ECFचे माप 70 अंश आणि कंस DGFचे माप 200 अंश असेल तर कंस DE आणि कंस DEF यांची मापे ठरवा. इथे तुम्हाला एक वर्तुळ दिसते बघा, त्याचा केंद्रबिंदू आहे सी आणि या वर्तुळावरती D, E, F, G हे चार बिंदू आहेत. त्यामध्ये त्यांनी ECF ह्या कोणाचं माप सांगितले 70 अंश आणि DGF ह्या कोणाचं माप किती सांगितले 200 अंश. तर त्यांनी कंस DE आणि कंस DEF म्हणजे हा पूर्ण कंस यांची काय सांगितले मापं ठरवायला सांगितले. मग आता उत्तर कसं लिहायचं बघा. आकृतीमध्ये सी वर्तुळ केंद्र असून जी, डी, ई आणि एफ हे बिंदू वर्तुळावर आहेत. तसेच कोन ECFचे ECF बरोबर 70 अंश व एम कंस DGF बरोबर 200 अंश हे काय आहे दिलेलं आहे विधान क्रमांक 1. म्हणून कोन ECF बरोबर एम कंस EF कंसाच्या मापाच्या व्याख्येवरून, म्हणजे हा ECF ह्या कंसाचं जे माप आहे ते कुणाचं असणार आहे, ह्या कंस EFचं माप आहे. कशावरून तर कंसाच्या मापाच्या व्याख्येवरून आपण असं म्हणतोय. म्हणून 70 अंश बरोबर एम कंस EF विधान 1 वरून, म्हणून एम कंस EF बरोबर किती मिळाले आपल्याला 70 अंश. हे आहे विधान क्रमांक 2. आता एम कंस DEF, आता इथे काय त्यांनी सांगितलंय डी हा जो मेजर कंस आहे तो काय आहे DEF, हा जो कंस आहे तो कुणाकुणाचा मिळून बनलेला आहे तर D, G, F आणि EF यांच्या मापांची बेरीज किती असणार आहे या मापकंस DFE चे बरोबर असणार आहे. मग हे कशावरून आपण म्हणतोय कंसाच्या मापाच्या बेरजेचा गुणधर्म. म्हणून मग आता 200 अंश अधिक 70 अंश, कारण त्यांनी काय सांगितलेलं आहे DGFचं माप किती दिले 200 अंश दिले आणि EFचं माप किती दिले 70 अंश. म्हणजे विधान क्रमांक 1 आणि 2 वरून आपण लिहिलेलं आहे. म्हणून एम कंस DFE किती मिळाला आपल्याला 270. हे आहे विधान क्रमांक 3.
म्हणून मग <coughs> आता माप कंस DE बरोबर 360 वजा एम कंस DF, का तर कंसांच्या मापांची व्याख्या. म्हणून एम कंस DE बरोबर 360 अंश वजा 270 अंश हे विधान 3 वरून. म्हणून मग एम कंस बरोबर DE बरोबर 90 अंश हे आहे विधान क्रमांक 4. आता एम कंस DEF बरोबर एम कंस DE अधिक एम कंस EF कंसाच्या मापाच्या बेरजेचा गुणधर्म. म्हणून एम कंस DEF बरोबर 90 अंश अधिक 70 अंश विधान 2 व 4 वरून. म्हणून एम कंस DEF बरोबर 160 अंश. म्हणून एम कंस DE बरोबर 90 अंश आणि एम कंस DEF बरोबर 160 अंश. हे झालं आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर.